शेतकरी मित्रांनो, अ, बरेच शेतकरी बांधव अ, वांगी पिकाची लागवड करत असतात आणि वांग पिकाची लागवड करत असल्यानंतर आपल्याला दोन गोष्टींचा अ, खूप सामना करावा लागतो. एक म्हणजेच तुमची अ, फळ पोखरणारी अळी आणि दुसरी म्हणजे तुमची शेंडा अ, पोखरणारी अळी. अ, तर बघा शेतकरी मित्रांनो, आता इथं अ, जो अटॅक झालेला आहे तो अ, शेंडा पोखरणाऱ्या अळीचा. आता इथं तुम्हाला अळी दिसत असेल, ही अळी आहे. अ, अशीच अ, फळ पोखरणारी अळी पण अ, आपल्याला बऱ्याच अ, म्हणजे बऱ्यापैकी आपल्या वांग पिकाचं नुकसान करत असतात. तर यावरती जो रामबाण उपाय आणि जो ऑर्गॅनिकली किंवा अ, चांगला जो उपाय आहे तो म्हणजे तुमचं I P L बायोलॉजिकलचं तुम्ही अ, महाअस्त्र घेऊ शकता. टिपाला एक किलो किंवा पाचशे ग्रॅम घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही अ, कुठलंही तुम्ही इमॅमॅक्टिन बेन्झोएट वगैरे घेऊ शकता. दोघांचं कॉन्सन्ट्रेशन आणि चांगलं प्रमाण असल्यामुळे अ, आणि महाअस्त्रमध्ये तुमचं बीटी Bacillus thuringiensis असल्यामुळे तुम्हाला अ, अळीला चांगलं नियंत्रण भेटतो. धन्यवाद.